Bhusawal शहर पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस एकशे नऊ, एकशे बा तीनशे बावन्न, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन आणि एक्क्याण्णव तीन आणि आर्म ॲक्ट तीन पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील हकीकत अशी आहे. सदर गुन्ह्यामध्ये अ, यातील जो फिर्यादी आहे अ, याच्या घरी अ, एक जलसा हॉटेलमध्ये अ, भांडण झाल्याच्या कारणावरून अ, वाल्मिकनगर राहा मध्ये राहणारे बाबा घेंगट, कुंदन अ, पठाडे आणि इतर अ, दोन तीन अल्पवयीन मुलं यांनी अ, या ठिकाणी जुना सातारा भुसावळ या ठिकाणी फिर्यादी यांच्या घरी येऊन, फिर्यादी जे आहेत संदीप कोळेकर यांच्या घरी येऊन त्यांच्या मुलाच्या भांडणाच्या कारणावरून त्यांच्याशी धक्काबुक्की केली आणि आपल्याकडील गावठी पिस्टल काढलं. त्यामध्ये अ, फिर्यादीने त्यांच्या हातावर मारला असता त्या दरम्यान त्यांनी फायर केला तर तो फायर हवेत गेला. यावरून भुसावळ शहर पोलीस स्टेशन स्टेशन येथे वरीलप्रमाणे गुन्हा दाखल आहे. यामध्ये दोन आरोपित बाबा घेंगट, कुंदन पठाडे यांना अटक करण्यात आलेली आहे आणि दोन अल्पवयीन मुलं यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
सर, वेपनही जमा करण्यात आलेली आहे का?
अ, नाही, वेपन वगैरे जमा करण्यात नाही आलेलं, आणखी तपास चालू आहे.
बरं, किती राऊंड फायर झालेले आहे सर तिथे घटनास्थळी?
अ, त्याचा तपास चालू आहे. फॉरेन्सिक टीम अ, घटनास्थळी वगैरे आहे, अ, तर ते तपास करतायत, आणखी सर्चिंग वगैरे चालू आहे.